संदेश व्यवस्थित गेला.
चावरे सर, जे महत्त्वाचे मुद्दे होते त्या मुद्द्यांना जोरकसपणे मांडता आलं नाही असं दिसतंय का? की संविधानाचा मुद्दा असेल, त्यानंतर जो लोकसभेला खूप जास्त त्या बाजूने कल गेलेला दिसला, त्यानंतर विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये सोयाबीन कापसाचा मुद्दा होता, अत्यंत आक्रोश होता असं त्यावेळी वातावरण निर्माण केलं गेलं, पण त्याला तेवढा प्रतिसाद अजिबातच दिसत नाही आहे.
नाही, नेमका प्रश्न तुमचा मला लक्षात आलेला आहे. त्याचं उत्तर असं आहे की मी अगदी सुरुवातीला सांगितलं ते की महायुतीचा जो प्रचार होता हा कोऑर्डिनेटेड प्रचार होता आणि महाविकास आघाडीचा जो प्रचार होता त्याला दिशा नव्हती.
स्कॅटर्ड होतं.
यांच्या जर 3-4 सामायिक सभा सोडल्या तर बाकी यांनी एकत्र प्रचार केला असं कुठेही चित्र दिसलेलं नाही आहे. तुम्ही आता अगदी जवळचं आपण मुंबईतलं उदाहरण देऊ, मुंबईच्या बाहेर पण जायची गरज नाही. तुम्ही मला मुंबईत सांगा, आपण सगळे मुंबईचे रहिवासी आहोत, मुंबईत कुठे महाविकास आघाडीचा असा प्रचार झाला? जर त्या जाहीर सभा 2-3 जर जाहीर सभा सोडल्या तर कुठेही एकत्र प्रचारच झाला नाही.
शरद पवार साहेब तर मुंबईत मला वाटतं आलेच नाहीत.
कोण नाही आले, मध्ये येऊन गेले होते ते, पण ते सिल्वर ओकमध्ये राहिले आणि बाकीचे लोक त्यांना भेटायला गेले, पण येऊन गेले होते ते मध्यंतरी.
शरद पवार साहेब. एखादीच सभा झाली मला वाटतं त्यांची.
पण एकत्र कुठेही प्रचार झाला नाही. याच्या उलट महायुतीचा प्रचार सगळीकडे चांगल्या पद्धतीने झाला. आता तो कसा झाला, काय झाला, त्याच्यासाठी काय काय वापर केला, हे सगळे मुद्दे वेगळे आहेत, ते आजच्या चर्चेत येऊ शकणार नाहीत. पण हे एक मुख्य कारण आहे. दुसरं म्हणजे तुम्ही म्हणता तसं कापूस आणि सोयाबीन हा वास्तविक विरोधकांना मिळालेलं हे एक रामबाण हत्यार होतं, मात्र त्याचा वापर त्यांना बिलकुल करता आला नाही. म्हणजे अशी अपेक्षा होती की विदर्भात कापूस आणि सोयाबीनमुळे आणि मराठवाड्यात मराठा आरक्षण या दोन मुद्द्यांमुळे महायुतीला जोरदार फटका बसेल अशी सर्वसाधारण अपेक्षा होती. माझी पण होती अपेक्षा, पण ही लाट एवढी जबरदस्त आली. जेव्हा लाट येते निवडणुकीत त्यावेळी बाकी सगळे आपण ज्याला युक्तिवाद म्हणतो ते व्यर्थ ठरतात. म्हणजे मी आता 1971ची निवडणूक बघितली, इंदिरा गांधींची लाट आली, बांगलादेशचा विजय मिळाल्यानंतर, त्याच्यानंतर 77ची आणीबाणीनंतरची निवडणूक, म्हणजे काँग्रेस पक्ष अक्षरशः साफ झाला, पण खंबीरपणे पुन्हा उभा राहिला.
ते वाहून जातात सगळे.
जे लोक किंवा जे पक्ष किंवा जे नेते आपली विचारधारेशी प्रामाणिक राहून खंबीरपणे उभे राहतात, पराभव पचवतात, तेच राजकारणात टिकू शकतात.
चॅनलवर आहे, फोन कर.
याचा प्रत्यय या निवडणुकीत आपल्याला परत एकदा आलेला आहे.
चावरे सर, जाता जाता आपण वैशालीताईंकडून एक छोटीशी प्रतिक्रिया घेऊत.
आपण मगाशी विचारलं.